भरतनाट्यम हा खालीलपैकी कोणत्या राज्याचा नृत्यप्रकार आहे? तमिळनाडू. चेरापुंजी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? मेघालय. कृष्णा नदीचा उगम कोठे होतो? महाबळेश्वर. वाऱ्याचा वेग खालीलपैकी कोणत्या परिमाणात मोजला जातो? नॉट्स. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले मराठा हे वर्तमानपत्र कोणत्या भाषेत होते? इंग्रजी. फ्रंटियर गांधी म्हणून कोणाला ओळखतात? खान अब्दुल गफार खान. आझाद हिंद सेनेने अंदमान आणि निकोबार बेटे जिंकून त्यास काय नावे दिली? शाहिद आणि स्वराज्य. बंगालची फाळणी कोणी केली? बंगालची फाळणी लॉर्ड कर्झन यांनी केली. होमरूल लीगची स्थापना कोठे झाली? अड्यार. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? महात्मा फुले. दाल सरोवर कोणत्या राज्यात आहे? दाल सरोवर जम्मू काश्मीर येथे आहे. आरोग्य विज्ञान विद्यापीठ कुठे आहे? आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक येथे. कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? कळसुबाई शिखर अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर येथे आहे. राज्यसभेची सदस्य संख्या किती आहे? राज्यसभेची सदस्य संख्या दोनशे पन्नास. सर्वात मोठा ग्रह कोणता? सर्वात मोठा ग्रह गुरु. चले जाव चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? चले जाव चळवळ एकोणीसशे बेचाळीस साली सुरू झाली. काँग्रेसमध्ये फूट कोणत्या अधिवेशनात पडली? सुरत या अधिवेशनात. ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी कोणावर असते? ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी सरपंचावर असते. मादाम भिकाजी कामा यांनी भारताचा राष्ट्रध्वज कोठे फडकवला? स्टुटगार्ट. धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? सरोजिनी नायडू.
पाक्षिक हे दर किती दिवसाला प्रकाशित होते? पंधरा दिवसाला. पंचगंगा व कृष्णा नदी यांचा संगम कोठे होतो? पंचगंगा व कृष्णा नदी यांचा संगम नृसिंहवाडी येथे होतो. कोणाचा जन्मदिवस सद्भावना दिवस म्हणून साजरा केला जातो? राजीव गांधी यांचा जन्मदिवस सद्भावना दिवस म्हणून साजरा केला जातो. येन हे कोणत्या देशाचे चलन आहे? येन हे चलन जपान या देशाचे आहे. जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय जिनेवा. सोडियम बायकार्बोनेटचे रासायनिक सूत्र काय? सोडियम बायकॉर सोडियम सोडियम बायकार्बोनेटचे रासायनिक सूत्र काय? N H C O three. Marathi भाषेचे पाणिनी कोणास म्हणतात? मराठी भाषेचे पाणिनी दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हणतात. विधान परिषदेवर किती सभासद शिक्षक मतदार संघातून निवडले जातात? एक छेद बारा. महाराष्ट्र राज्यात राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? नानवीज. पंचायत समितीचा सचिव कोण असतो? गटविकास अधिकारी. कोणते भाषिक राज्य सर्वप्रथम अस्तित्वात आले? आंध्र प्रदेश. अंगारमळा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? Sharad Joshi. Indian Penal Code भारतीय दंड संहिता इंडियन पिनल कोड भारतीय दंड विधान संहिता कोणत्या वर्षी संमत करण्यात आले? अठराशे साठ. महाराष्ट्राचे एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? एकूण नऊ कृषी हवामान विभाग आहेत. कुंभार्ली घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? कराड आणि चिपळूण. बिटकॉइन या डिजिटल चलनाचा शोध कोणी लावला? सातोशी नाकामोटो. जल्लीकट्ट या जल्लीकट्ट हा कोणत्या राज्यातील पारंपरिक खेळ आहे? तामिळनाडू. सोने या पदार्थाची रासायनिक संज्ञा कोणती? एयू.
पुण्याजवळ हिंगणे येथे अनाथ बालिकाश्रम सु कोणी सुरू केला? महर्षी कर्वे. नथुला खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? नथुला खिंड ही सिक्कीम या राज्यात आहे. सतीची सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण? Lord William Bentinck. Operation Polo हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालवण्यात आले? हैदराबाद. जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? जिनिव्हा. इन्सुलिन हे संप्रेरक कुठल्या अवयवापासून निर्माण होतो? स्वादुपिंड. समृद्धी महामार्ग महाराष्ट्रातील किती जिल्ह्यातून जातो? दहा जिल्ह्यातून. उच्च दर्जाच्या लोखंड निर्मितीसाठी खालीलपैकी कोणता धातू वापरला जातो? मॅंगनीज. स्त्री सुधारणा करिता आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? पंडिता रमाबाई. भारताचा प्रथम नागरिक कोण? राष्ट्रपती. ऑलिव्ह रिडले ही कशाची जात आहे? ऑलिव्ह रिडले ही कासवाची एक जात आहे. पुढीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? तर पुणे या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही.